शरण कुमार लिंबाळे लिखित अक्करमाशी भाग पाच. सकाळी झोपेत चंदामायची हाक किंकाळीवाणी ऐकू यायची. म्या खडबडून उठायचा. संतामाय दादा निजलेले असायचे. चंदामाय भल्या पाट उठून गुळाचा काळा चा करायची आणि मला बोलवायची. म्या तोंड न धुता एक कप चहा प्यायचा. दहा बारा वर्षापातूर म्या हगाय पाणी न्यायचं नाही की तोंड धुवायचं नाही. आंघोळ नदीत करायची. अंगावर मळीचं किटन चढलेलं, अंगाचा साबण मिळायचा नाही. दगडानं अंग असायचं, कापड चिखलात गळसून धुवायचो. चंदामाय पहाट एक कप चहा द्यायची. चहा पिला की म्या दादा संतामायच्या मध्ये येऊन निजायचा. म्या उठायच्या आत दादा संतामाय गावात जायचे. उठल्यावर म्या नागी निर्मी मसायकडं चहा प्यायचो. परत चंदामाय सकाळी दुधाचा चहा करून बोलवायची. संतामाय गाव झाडून आल्यावर चहा करायची. थाळ्या भरून चहा डोसाय द्यायची. म्या शाळेला गेलो तर माझ्याकरता चहा ठेवायची. लघवीच्या सुट्टीत म्या येऊन चहात भाकर चुरून खायचो. कवा कवा संतामाय तांब्यात चहा घेऊन शाळेला यायची. मला बाहेर बोलवून चहा पाजायची. म्या शाळा सुटून आल्यावर चंदामाय चण्या भाजून द्यायची. चंदामायच्या घरात हमेशा चण्या वनाळीवर वाळत असायच्या. मोहळावर मधमाशा जशा बसाव्या तशा चण्याला माशा लकडलेल्या असायच्या. उठता बसता माशा उडायच्या. चंदामायच्या घरातलं मांजर हमेशा डुपर काढून मला फेऱ्या घालायचं. म्या मांजराला छिर्र छिर्र करायचं, ते जायचं नाही. चंदामाय मांजराला फुकारीनं मारायची. मांजर घरात उकरून हागलेलं असायचं. त्याचा वास घिमट घाण वासानं किळस यायची. चंदामाय दोन चार चण्या घ्यायची, खुरप्यानं त्याची तुकडं करायची, तापल्या तव्यावर टाकायची. चण्या भाजायच्या, मांद्याच्या तुकड्याचं तेल सुटायचं, घरभर चण्याचा वास सुटायचा. चंदामाय शिळ्या भाकरीचे तुकडे तव्यात टाकून चमच्यानं खालीवर करायची. तवा खाली उतरून मीठ मिरची टाकायची आणि तवाच माझ्या पुढे ठेवायची. मांद्याच्या तेलात तळलेली भाकर रुचकर लागायची. म्या मुटू मुटू खायचो. चण्या नसल्या की चंदामाय बळात भाकर तळवून द्यायची.
कोपऱ्यात कापडानं तोंड बांधलेलं एक लोटकं असायचं. त्यात घट्ट तुपावानी आळलेलं बळ असायचं. चंदामायला शेंगा भाजून खायचा लय नाद. कुणाबुनाकडून शेंगा मागून आणायची, शेंगा भाजायची, गूळ आणि भाजलेल्या शेंगा खात बसायची. मागून आणलेल्या शेंगा गाडग्यात लिपून घालून ठेवायची. पुढं पावसाळ्यात लिपून फोडायची. चंदामायला चण्या, शेंगा, मिरच्या आणून द्यायचा चुंगीचा दत्तू मामा. दत्तू मामा चंदामायच्या बहिणीचा लोक, धोंडामाय थोरला लोक. चंदामायकडं हमेशा यायचा. दत्तू मामा चोरी करायचा. राती शेतातल्या मिरच्या, कांदे, शेंगा चोरायचा. सकाळी सकाळी भरलेलं पोतं घेऊन चंदामाईचं घर गाठायचा. चंदामाय दत्तू मामाला लय माया करायची. मग दोघं पोत्याचं तोंड सोडायचे. कवा कवा पोतं भरून मटण असायचं. चंदामायला सांगुती खाऊ वाटली की दत्तू मामाला सांगायची. दत्तू मामा त्याच आठवड्यात जनावराला कणीस द्यायचा. जनावर मेलं की पोतं भरून मटण घ्यायचा. मटणाचं पोतं चंदामायला पोचत करायचा. एक दिवशी सकाळच्याला सांगावाला धोंडामाय खर्चली होती. चंदामाय संतामाय बहिणीच्या मातीला जाऊन आल्या. चंदामाय परनू पर्ण रडू लागली. कडू दत्त्यानं माझ्या बहिणीचा गळा दाबला. दत्तू मामाने आपल्या माईचा गळा दाबून जीव का मारला असेल? मला आज बी याचं कारण कळत नाही. संतामाय चंदामाय गोडीत आल्या तर आऊ आऊ करायच्या, भांडल्या तर एकमेकीचा जीव घ्याय उठायच्या, खालीवर व्हायच्या, झिंज्याला झिंजी व्हायची. चंदामाय संतामायला खाली पाडून वर बसायची. लई बेरकी बाई, कुणाला दगुड का माती उचलू द्यायची नाही. घरापुढं पडलेलं शेण कुणाला घेऊ द्यायची नाही. काष्टा घालून कुणाच्या बी अंगावर जायची. मसामाय चंदामायचं भांडण व्हायचं, लई शिवीगाळ व्हायची. नागी मसामाय चंदामायच्या अंगावर जायच्या. चंदामाय रडून बोंबलून जगजमा करायची. मसामायच्या कोंबड्या असायच्या. चंदामायचं मांजर.
चंदामायचं मांजर कोंबड्यावर टपून बसायचं. नागी मांजराला मारायची, चंदामाय नागीला शिव्या द्यायची. मग मासामाय मध्ये पाडायची, मांजराला बांधून घाल, आमच्या कोंबड्या खातय. मासामाय चंदामायचं भांडण झालं की दोघीत बोली बंद व्हायची. चंदामाय मांजरावर राग काढायची, मांजराला बांधून घालायची. चंदामाय जुन्या बाजूवर निजायची. मांजर बाजाच्या पायाला बांधलेलं असायचं. चंदामाय मांजराला जीव लावायची. पुढं मासामाय चंदामाय एक झाल्या की आम्ही चंदामायचं मांजर नदी पल्याड नेऊन सोडायचो. चंदामाय मला दहा पैसे द्यायची. मांजराचा जीव मारू नका, पाप लागतंय, काशीला जायची पाळी येईल म्हणून भ्या घालायची. म्या नागी मांजर सोडून आलो की चंदामाय मला घरात बोलवायची, मांजराची चौकशी करायची. तिच्या डोळ्यात पाणी यायचं. मांजराचा जीव मारला का? मांजराला कुठं सोडलं? मांजर वरडलं का? म्या गप राहायचा. मांजर नसल्यामुळं चंदामाय तिचं घर सुन सुन वाटायचं. पुढं चार दिवस गेले की चंदामाय कोणाकडून तरी मांजराचं पिलू आणायची, घरात बांधून ठेवायची. दिसभर मांजराचं पिलू हलबत राहायचं. पुढं मोठं झालं की आम्ही त्याला नदी पल्याड नेऊन सोडायचो. गावात वडार आलं की चंदामाय मांजर घरात बांधून ठेवायची. वडार मांजरं धरायची, मारायचे, खायचे. त्यांची चंदामायला लय भीती वाटायची. मेलेल्या जनावराची किळस येऊ लागली, पडाचं मटण खाणाऱ्याचा रोग येऊ लागला. आमच्या सगळ्या वारगीच्या गँगमध्ये हा रोग साथीच्या रोगावानी फैलावला. जनावरं सोलताना आम्ही मुदाम पाय धरा जायचो. जनावरं सोलल्यावर पडावर मोतायचो, शेणमाती टाकायचो. पर जनामाय मटण न्यायचीच, मटण धुवून शिजवायची. आम्हाला तिचा राग बी यायचा आणि वाईट बी वाटायचं. मेलेलं मासखंड खाऊ नये वाटायचं. संतामाय लई खबीस होती. घरात मासामाय बाळतीन, आम्ही बाहेर हुदडायचो. संतामाय कावायची, कोणाचा बी पदूर लागून इटाळ चंटाळ होतो या, कोणाच्या पायानं भूत येत या. घरात जावळाचं लेकरू हाय, सटवाय चांगली नसते या. भलत्या गवाड गडी घालायची, शिवता शिवत होऊ द्यायची नाही. घरच्या बाहेरून आलं की मागं फिरून तुका म्हणायची.
पायावर पाणी घातले बिगर आत येऊ द्यायची नाही. घरात गेल्या गेल्या अंगावर गोमूत शिंपडायची. गोमूत धरून आणायचं काम माझं व नागीचं. आम्ही तांब्या घेऊन जनावराच्या मागं फिरायचो. गाई मुतायची नाहीत, तांब्या भरायचा नाही. आपणच तांब्यात मुतून नेवावं वाटायचं. पर संग नागी असायची. सगळाच घोटाळा व्हायचा. जीव कातावून जायचा. बैलाचा मूत चालायचा नाही. गाईचा मूत इतका पवित्र की सगळा इटाळ पवित्र व्हायचा. गाईच्या योनीला चाळवत म्हणायचं, गाय मूत गाय मूत. तवा गाय शिपभर मुतायची. मग गोमूत घराला घेऊन जा निघायचो. एकदा संतामाईनं माझं तोंड गोमुतानं धुवलेलं आठवतंय. किळस यायची तरी बी संतामाय बळजबरीनं माझं तोंड धुवायची. तोंड तटकल्यावानी वाटायचं. संतामाय गोमूत पी, रोग होत नाही म्हणायची. मग म्या खवळायचो, नागीला पाजायची. उन्हाळ्याचे दिवस होते. म्या आणि मांगाचा आरजा रोजने खेळायचो आणि समाय आम्हाला माया करायची. एकदा ताण लागली म्हणून आम्ही आमच्या घरला गेलो. म्या पहिल्यांदा पाणी पिलो. आरजाला पाणी देणार इतक्यात संतामाय आरडली, अरे मांगाच्या नादी का लागलायच? गावजाळाला का खेळाय? त्याला तांब्या देऊ नको, बाटवशील, दूर हो. दोस्ताला पाणी देऊ नको म्हणल्यावर मला वाईट वाटलं. दोस्तापेक्षा जात दांडगी असते का? तान्हेपेक्षा जात दांडगी असते का? आरजा माणूस नव का? मग त्याच्या स्पर्शानं पाण्याला कसा इटाळ होणार? आरजा आणि म्या नदीला गेलो. पाय भाजत होते, हुर्द भाजत होते. नदीत महारांचा वेगळा गुडघा होता आणि मांगाचा वेगळा. आम्ही आता कुण्या गुडघ्यात पाणी पिवावं? इथं पाणीच पाण्याला वैरी होतं. आमच्या मनात आता दोन गुडघे झालते खडूळ अंतकरणाचे. म्या आणि आरजा मांगाच्या गुडघ्यात पाणी पिलो. घरी आल्यावर संतामाईनं मला मारलं, म्या मांगाच्या गुडघ्यात पाणी पिलो म्हणून. आणि समाईनं आरजाला मारलं, मला घेऊन मांगाचा गुडघा बाटवला म्हणून. मांगा संग खेळलास तर भाकर बंद करीन, मग जा मांगवाड्यात. मांगाच्या बिंदाला पडलायच का? मांगाचे संग धराय. राजाचं लेकरू तू, राजावानी खाऊन खेळायचं. पाटलाचा हेच की तू. संतमाय तोंडाला येईल ते बकलत राहायची.
बुधवार आमच्या गावचा बाजार. दर बुधवारी दादा मला दहा पैसे खाया द्यायचा. दहा पैसे घेऊन सकाळपासून संध्याकाळपासून तर बाजारात फिरायचो. कोण चिवडा खायचे, केळं खायचे, जिलेबी खायचे. म्या मातूर दहा पैशाकडे बघत थुका गिळायचो. सरते शेवटाला बाजार मोडायची येळ, म्या दहा पैशाचा पेढा घ्यायचो. पेढ्याचा जरा कुटका मोडून खायचो. शबरीनं उष्ट केलेल्या बोरासारखा तो पेढा म्या मसामाईला आणून द्यायचं. पाळातीन मसामाय पेढा मुटू मुटू खायची. म्या म्हणायचो, बाळाला दे की. मसामाय म्हणायची, माझं दूध बाळाला जातंय, दुधातून बाळ पेढा खातंय या. म्या बाळाचा मुका घ्यायचो. माझी थोरली बहीण नागी लई चोरट्या बिंदाची. तिच्या पाठीवरची निर्मी म्या नागीला घोड्या म्हणायचो, तर निर्मीला नकटी, वनीला काळी, तर सुनीला लंगडी. सुनीच्या पाठीवर पमी, तम्मा, तमाचं नाव श्रीकांत, श्रीकांतच्या पाठीवर इंदिरा, तिला म्या आंधळी मानताव. इंद्राच्या पाठीवर सिद्धरामा, शेंडीफळ मेला. दिस उपासमारीचे होते, खायला कधी मिळायचं कधी नाही. मला भूक लागायची, म्या भाकरी करता रडायचो. मला भूक सण व्हायची नाही, खायची अर्धीच, पर गावळ लय करायचो. शांतामाय मग गावात भाकर मागाय जायची. शांतामाय योजोस तर म्या तरमत राहायचो. शांतामाय वटीत भाकरी घेऊन यायची, म्या आनंदानं हुरवळून जायचो. शांतामाय हळूहळू यायची. मला वाटायचं शांतामाय पळत का येत नाही. शांतामाय माझ्या पुढी वटी पसरायची. कुण्या माय माऊलीनं जेवण खाणं करून उरलं सुरलेलं वाढले असायची. भाकरीचं कुटकं पिठलं लोणचं बघून तोंडाला पाणी सुटायचं. म्या हावरेवानी खायचो, अन्न अमृतावानी वाटायचं. शांतामायची वटी स्वर्गावानी वाटायची. उपासमार पाचवीला पुजलेली. सगळ्या बहिणी उपाशीच निजायच्या. त्यांना जेवाय कोण बी उठवायचं नाही, कारण भाकरीच नसायच्या.
बहिणी तशाच निजायच्या. घास मुटका आम्ही खायचो. माय घळाघळा पाणी प्यायची. काका बिडी ओढून भूक जाळायचा. म्या उपाशी निजलेल्या बहिणीवांकडं बघायचं. झोप उडून जायची, ताण भूक हरपायची. आपल्या घासातला घास बहिणीवाला देवा वाटायचं. बुधवारी वनी नागी निर्मी बाजारात हुदडायच्या. दिवसभर घरला पाय लागायचा नाही. बाजार फुकून खात फिरायचं. नागी निर्मी बाजारात चोरी करायच्या. खायचे जिनस चोरून घरी आणायच्या. मग सगळेजण ते खायचो. चोरी करू नये वाटायचं, पर पोटाला काय घालाव? चोरी करण्यात काय हौस असती? गोरगरीब पोटासाठी चोरी करतात. त्यांना पोटभर भाकरी मिळाली तर कशाला चोरी करत्याल? काळे धंदे करणारे पुढारी ठरतेत आणि पोटासाठी चोरी करणारे मातृ गुन्हेगार. एकदा भर बाजारात बागवानानं वनीला जोड्यानं हाणलं. वनी रस्त्यावर लोळत होती, रडत होती. वनीनं एक केळ चोरलं. बागवान खवळला. वनी एवढं लेकरू बागवानाला अशील, पर त्याला दयामाया नव्हती. लोक जमले. माझे डोळे गळक्या छपरवानी गळत होते. सांच्यापारी बाजार मोलडा. लोकांनी खाऊन टाकलेल्या केळाच्या साली वनीनं गोळा केल्या. रस्त्यात बसून वनी केळाची टरफल खात होती. म्या वनीला मारलं, साल खाऊ नये म्हणून हिसकावून घेतली आणि हिबाळून दिलं. माझा बी विचार बदलला. म्या केळाची साल इचून वटीत घेतली. मातीनं घाण झालेली साल अंगीनं पुसली आणि नदीच्या कडेला जाऊन खाऊ लागलो. पर इतक्यात पुढून मास्तर येत असलेला दिसला. म्या साली टाकल्या, पोट टाकलं, भूक टाकली. आकाली गर्भपातावानी घरात पोचलो. माय यमावानी फाटक्या गोदडीवर बैसलती. भूलोकावरच्या पाप्यावानी वनी रडत होती. मा, मला अण्णानं मारलंय. लोकानं खाऊन टाकलेल्या केळाच्या साली खात होती. माझा कबुली जबाब. माझ्यावर मायखे कसली. किडा मुंगी खाऊन जगू दे लेकरू, तुला काय पडले रे इज्जतीचं? म्या माथुर कोर्टात उभारलेल्या आरोप्याच्या हातातली भगवद्गीतेवाणी चुप होतो.
बुधवार बाजारात एका कोपऱ्यात वारीक डोया बाजरीत बसायचा. म्या शाळेत जात होतो. मला शाळकरी पोरावानी कटिंग करायची होती. पहिल्यांदाच वारकाकडे गेलतो, नाहीतर मायच घरात डोई बोडायची. दहा पैशाचा रेझर पाना आणायची, पाण्यानं डोई भिजवायची, परटानं कापड भिजवावं तसं माझं डोसकं भिजवायची आणि टरा टरा केस कापायची. डोसक्याची आग व्हायची. अनेक जागी पाना लागायचा, रगत यायचं. म्या रडायचो, गावळ करायचो. माय सणासण फेकाटात गुच्छे लावायची. म्या बॉम्बलायचो. डोसक्याचं सालपट सोलल्यावाने व्हायचं, बगबग व्हायची. परत तेल लावलेल्या होड्या डोसक्यावर पोरं तबलं वाजवायचे, वैताग व्हायचा. माय डोई केल्यावर तोच रेझर पाना पुढच्या वेळेसाठी जपून ठेवायची. वारकानं माझ्याकडे बघितलं, माझ्या डोईकडे बघितलं. हे तू इथं उभारू नको, म्या तुझी डोई करत नाव. म्या धीटवानी बोललो. माझ्या हातातलं पैसे दावलं. परवाच एक ग्राहक बसलं, त्याला माझी दया आली. पायला बस म्हणलं, पर इसुनाथ वारीक भलताच खवळला. माराचा हाय, जाऊ द्या म्हणाला. गावकऱ्याच्या म्हशी भादरणाऱ्या वारकाला माझ्या डोईचा इटाळ कसा होत होता. दत्तू मामाचा लोक आरूढ त्याच वारकाजवळ डुई बांधून घ्यायचा. तो चुंगीचा असल्यानं त्याची जात वारकाला कळायची नाही. आम्ही बी डोई बांधून घेण्यासाठी चार चार मैल दुसऱ्या गावच्या वारकाकडे जायचो. कधी चुंगीला तर कधी बुरहानपूरला. पुढं श्रीमंतनं वारकावर खटलं केलं आणि वारीक आमच्या डोया बोडू लागला. शांतामाय सकाळच्याला उठवायची आणि माझं तोंड बघायची. म्या धकला असताना मला पाठगुळी बांधून शांतामाय गावची रस्त झाडायची. आता कळायचं वय हाय. शांतामाय दर बुधवारी गावाबाहेरचं मैदान झाडते, जागोजागी केराचे ढीग घालते. म्या केराच्या ढिगाजवळ बसून शांतामायचं झाडणं बघत बसायचो. शांतामायच्या खराट्यानं धुळीचं लोट उठायचा. शांतामाय धुळीच्या धुक्यात सपासप खराटे मारायची. शांतामायच्या तोंडावर अंगावर धुरळा साचायचा. झाडून झाल्यावर म्या टोपल्यात केर भरायचो. शांतामाय सरपंचाच्या उकिरड्यात केर टाकून यायची.
पहाट यायचो, बाजार झाडून जायाय जनावरं सुटायचे. पहाट झाडाय जाताना रस्त्यात शंभूबाप भेटायचा. शंभूबाप इटलाचा भक्त, महारवाड्यातला चोखा महार. रोजी पहाट काकड आरतीला इटोबाला जायचा. त्याच्या हातात भगवा झेंडा आणि गळ्यात चोखा महार म्हणून लिवलेली कापडाची पट्टी असायची. आम्ही त्याच्या पाया पडायचो. तो आम्हाला बुका लावायचा. झाडून परत निघताना वाटत जनावर राख्या शंकर भेटायचा. जनावर सोडा म्हणून हळी देत जायचा. शंकरच्या खांद्यावर घोंगडं आणि काठी असायची. त्याच्या पायात काटा मोडलेला असायचा. तो लंगडत लंगडत जनावरं सोडून घेऊन जायचा. बुधवारच्याला सकाळी आशील ते कुटके चटणीभर खायचो. दुपारच्याला खाटी घ्यायचा. सगळा महारवाडा मटणावर मुरकुंडी पडायचा. मसामाय मसराचं मटण खायची नाही. उरवंड बघूनच डली घ्यायची. ताजं मटण असलं की सांतामाय किलो दीड किलो मटण घ्यायची. रोडका असल्यावर अर्ध्या किलोवावर भागवायचं. बुधवारी आम्ही खाटकाची वाट बघायचो. पाहुण्याची वाट बघितल्यावानी बुऱ्हाणपूरचा खाटीक सायकलवर मटणाचं वज आणायचा. खाटीक दिसला की म्या धूम घराकडं पळायचो. घरात मायला वर्दी द्यायचो. सगळ्या झोपड्यात खळबळ माजायची. झोपडी झोपडी तक्क्यावर जमा व्हायची. तक्क्याची पुडी चिंचेच्या झाडाखाली खाटीक दुकान मांडायचा. झाडाच्या फांदीला जनावराचं धड टांगलेलं असायचं. खाटीक सराईतपणे सांगोती कापायचा, ताकडीत जोकायचा. चिलबीट खाण्यासाठी कुत्र्याची गर्दी व्हायची. खाटकाच्या पुडी ताटवाट्या घेऊन बाया गलका करायच्या. माशा मटणावर इतक्या बसायच्या की मटण दिसायचं नाही. खाटीक हात हलवून माशा मारायचा. घार आबाळात हिंडत असायची. म्या माई संग डाल्या आणाय जायचो. माय खाटकाला भांडायची. मांडीचं मटण लाव म्हणायची, मांद दे म्हणायची, मला चणी द्यायला लावायची. माझ्याकरता कवा कवा टोना घ्यायची. माय मटणाचं ताट पदराखाली झाकून घराला निघायची. म्या खाटकानं दिलेली चणी घेऊन लुगू लुगू चालायचा. वरली घार कवानं माय झडप घालायची, सानी घेऊन जायची.
घारीच्या नखानं हात वरवाडायचा. मायचा पाठीत बकमा बसायचा. वरून दोन चार शिव्या फोळणीला. संतामाय सकाळपारी चटणी भाकर खाऊन बाजार उकळाय निघायची. म्या पिशव्या घेऊन मागं मागं फिरायचो. आम्ही बाजार झाडायचो, बदल्यात बाजार उकळून खायचो. ग्रामपंचायतीची पगार बिगार नव्हती. प्रत्येक कापडाचे गट्टेवाले दहा दहा पैसे द्यायचे. एक एक बेरकी असायचे. खवळायचे, द्यायचे नाहीत. संतामाय भांडायची. लंगर झुंपायचं, परत फिरून ये म्हणायचे. दोनदा चकरा घालाव्या लागायच्या. पिशव्या मालानं भरल्या की म्या घरी जाऊन रिकाम्या करून यायचो. बाजार उकळलेला माल घरात ठेवायचा. रिकाम्या पिशव्या घेऊन परत बाजारात हजर व्हायचं. दिसभर हेलपाटे घालायचे. बुधवार चांगला वाटायचा. बुधवारच्याला अंगावरचे कपडे धुवायचो. जरा ठाकठीक राहायचो. महारवाडा सगळा घरात राहायचा. सगळे दुपारपातूरच मजुरीला जायचे. दुपारून आठवड्याचा बाजार हाट करायचे. महारवाड्याला कळा यायची. आजूबाजूच्या गावचे लोक बाजाराला यायचे. गाव भरून वाटायचा. शेवंता बाजारात यायची. वावटळीवाणी फिरायची. म्या तिला बघायचा, ती मला. तवा बाजार मोडत आलेला असायचा. बाजार मोडत आला की व्यापारी कापडाचे गट्टे बांधायचे. हळूहळू बाजार संपायचा. एक एक कापडाचे गट्टे बस स्टँडवर न्यायचे. म्या बी हमाली मिळावी म्हणून घुटमळायचा. कापडाचा गट्टा डोक्यावर घेऊन स्टँडवर जायचो. दादा कावायचा, हमाली करू नको म्हणायचा.